पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं.
आमदार विश्वजित कदम म्हणाले की, तुम्ही साहित्यिक पाटील आहात, पण मी सांगतो कदमांचे आणि पाटलांचे नाते चांगले आहे.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल.
कदम पाटलांच्या पाठीशी आहेत, पण कुठल्या पाटलांच्या हे चार जूनला कळेल, असे म्हणताच विश्वास पाटील यांच्यासह उपस्थितांमध्ये खळखळून हास्य उमटले.
पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं.
भारती विद्यापीठ पुणेच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या समारंभ प्रकरणी प्रमुख पाहुणे म्हणून पानिपतकार ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील हे होते.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं.
त्या कार्यक्रमामध्ये विश्वजित कदम यांनी हे वाक्य बोलले, पण या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आणि सर्वत्र चर्चेला एकच उधाण आले.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं.
विशाल पाटील यांना महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे तिकीट मिळावे यासाठी विश्वजित कदम यांनी प्रयत्न केलेले होते, तरीही महाविकास आघाडीचे तिकीट शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांना मिळाले.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं.
त्यामुळे विश्वजित कदम नाराज होते.
कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे.
मात्र त्यांनी आघाडीचा धर्म पाळत चंद्रहार पाटील यांचा प्रचार केला.
कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल.
तरीही काँग्रेसचे बहुतांश कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात उतरलेले दिसून आलेले होते.
पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हे तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल.